बघितले की ते पोस्टर लावले आहे की मारवाडी यहाँ से जाओ, गुजराती यहाँ से जाओ. परंतु आप कोण होते हमको भेज, आम्हाला तुम्ही कोण आहे आम्हाला पाठवणार आहे? काही वर्षांनी, 200 वर्षापासून ही जैन मारवाडी इथं राहतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारायला मानतात. बालासाहेब ज्यावेळेला होती त्या वक्ती पुरा मारवाडी समाज, गुजराती समाज त्यांना एक देव मानत होते की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर कोण जर हिंदू कायम ठेवला आहे महाराष्ट्रात, ते आमचे बाळासाहेब ठाकरे. ती लोढांजीनी तिथं करा, तुम्ही एक काम करा, तर तुम्ही या तिथं, मी पण येतो, खोलू तिथं आम्ही kabutar khana. जैसा समय होगा, जैसे वक्त होगा, यदि हमारे विरुद्ध जर कोई कानून आया, हमारे कबूतर के विरुद्ध जर कोई आया.
कांद्यामुळे काँग्रेसचं सरकार गेलं, कोंबडीमुळे शिवसेनेचं, आता कबुतरांमुळे महायुतीचं सरकार जाणार. नुकतंच झालेल्या धर्मसभेमध्ये जैन मुनी निलेशचंद्रजी महाराज यांनी हे केलेलं विधान आहे. कबूतरखान्यामुळे गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये अनेक आंदोलनं झाली. कबूतरखाने बंद व्हावे या संदर्भातही आंदोलन झाली, ती वाचावीत यासाठीही प्रयत्न सुरू झालेले आहेत. आता या संपूर्ण प्रकरणाला राजकीय वळण मिळालेलं आहे आणि यानंतर आता जैन समाजाची नुकतीच सभा पार पडली आणि या सभेदरम्यान जे आहे नुकतंच त्यांनी नव्या पार्टीचीही घोषणा केलेली आहे. आता या सर्व प्रकरणावर किंवा या सर्व मुद्द्यांवर भाष्य करण्यासाठी आपल्यासोबत आहे निलेशचंद्रजी महाराज. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं या सभेचं आयोजन का करण्यात आलं होतं किंवा त्यांची पुढील स्ट्रॅटजी किंवा रणनीती काय असणार आहे. सर, आपण पाहतोय की नुकतंच तुमची सभा पार पडली आणि या सभेमधील तुम्ही जे केलेले वक्तव्य असतील ते चर्चेच्या केंद्रस्थानी आलेले आहे. नेमकं या सभेमागचा मूळ उद्देश काय होता, काय सांगणार याबद्दल?
बघा, हे जी सभा होती राजस्थानी 36 कोम कमिटी, म्हणजे राजस्थानचे जेवढे पण लोक होते ते राजस्थान 36 कोम कमिटी आणि सकल जैन समाज आणि माझा ट्रस्ट महावीर मिशन ट्रस्ट, शरीर इंडिया फाउंडेशन, जे कबूतर मरण पावलेले आहे त्यांची ही शोकसभा नव्हती, त्यांच्या आत्माला शांती मिळावं आणि परमात्माला प्रार्थना होती की बाई सर्वे मी एकटा नाही आहे, सनातन संस्कृतीचे होते, बुद्ध परंपराचे होते आणि इस्कॉनवाले होते, स्वामीनारायण होते, मतलब प्रत्येक धर्माचे वारकरी संप्रदायाचे प्रत्येक धर्माचे धर्मगुरू हा मंचावर मी आणला होता. कारण कशासाठी? एका पक्षीसाठी, एका प्राण्यासाठी. तर आमचा मुद्दा होता गेल्या काही दिवसापासून एक गाय म्हणजे गोमाताला राज्यमाता भेट घोषित केलं तरी पण गाया आपल्या अमरावतीमध्ये, अमरावती महाराष्ट्रामध्ये किती गाया काढतात. दुसरी गोष्ट, पहिले हत्ती आला, हत्तीवर कुत्रा आला, आता कुत्र्यानंतर हे कबूतर आलं. हे प्राण्यावर का बरं तुम्ही अत्याचार करता? और प्राण्याचा जीव आहे ना, त्यांची आत्मा आहे ना, त्यांच्या जर मुळे जर ह्या प्राण्यामुळे जर तुम्ही राजनीतीसाठी आणि वोट बँकसाठी ही लोक आता जेवढे बी या मुद्दा काढलेला आहे, हे फक्त नगरपालिकाच्या BMCच्या चुनावसाठी याने हा मुद्दा काढलेला आहे.
नक्कीच आता तुम्ही उल्लेख केला की BMC निवडणुका आलेल्या आहेत, त्यासाठी हे मुद्दे तापवले जात आहेत. आम्ही गिरगावकर संघटना आहे, त्यांनी देखील या संपूर्ण मुद्द्यावर भाष्य केलेलं आहे. कबूतर go back to Marwar Gujarat असं त्यांनी म्हटलेलं आहे. यावर कशी प्रतिक्रिया आहे तुमची?
ती गिरगाव संघटना आहे, ती कोण आहे मला काही माहीत नाही. मी पण गोष्ट अशी आहे की एक बघितले की ती पोस्टर लावले आहे की मारवाडी यहाँ से जाओ, गुजराती यहाँ से जाओ, परंतु आप कोण होते हमको भेज, आम्हाला तुम्ही कोण आहे आम्हाला पाठवणार आहे? आम्हाला ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना आम्हाला महाराष्ट्रामध्ये व्यापार करायला आणलं. काही वर्षांनी 200 वर्षापासून ही जैन मारवाडी इथं राहतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारायला मानतात. तर तुमच्या केला का मारवाडी जाणार का, आम्ही गुजराती जाणार का? पण तुमच्या जर तुम्हाला जर एवढी चिंता असेल तुमच्या महाराष्ट्राची, छत्रपती शिवाजी स्वराज्याची, तर बघा हो, आम्ही तो हिंदू आहे, हिंदू हिंदूच आहे. पण जे लोक अल्लाहू अकबरचे नारे लावतात, तुम्ही गिरगाव म्हणता, गिरगावच्या मागे ते अस्लम एरिया, किती बांगलादेशी बसलेले आहे, त्याचे तुम्ही बोर्ड लावा ना. त्या त्या लोकांची महाराष्ट्रामध्ये किती लव जिहाद आहेत, किती मुली आपल्या लव जिहाद शिकार झालेल्या आहेत. तेच लोक असले म्हणजे गांजा, अफीम, दारू, त्याच्यावर तुम्ही बंदी आणा. आम्ही तो शांतप्रिय व्यापारी आहेत. ती त्यांची भावना आहे की त्यांना काढायचं असेल तर सर्वात पहिले उत्तर प्रदेशला तुम्ही काढा, त्याच्यानंतर तुम्ही पंजाबीला काढा, तेलुगूला काढा, सर्वांना काढा. अरे ही जी गोष्ट करतात, आमचे बालासाहेब जो ज्या वेळेने होते त्यांनी कधी पण मारवाडी समाजाचा विरोध नाही केला. कधी ज्या बालासाहेब ज्या वेळेनं होते त्या वक्ती पुरा मारवाडी समाज, गुजराती समाज त्यांना एक देव मानत होते की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर कोण जर हिंदू कायम ठेवला आहे महाराष्ट्रात, ते आमचे बाळासाहेब ठाकरे.
नक्कीच आपण उल्लेख केला आता तुम्ही या दरम्यान की बाळासाहेब ठाकरे यांनी किती समर्थन तुम्हाला दिलेलं आहे याबद्दल तुम्ही भाष्य केलं. मात्र आज सामनामध्ये अग्रलेख लिहून आलेला आहे, त्यामध्ये देखील त्यांनी तुमच्या मुद्द्याला जो आहे विरोध केलेला पाहायला मिळतोय. लोढा टॉवर्स असेल, गच्ची असेल, जिमखाने असेल, इथे मग तुम्ही कबूतरखाने तयार का करत नाही, यावर त्यांनी भाष्य केलेलं पाहायला मिळतंय. यावर काय प्रतिक्रिया द्याल?
बघा, जी शिवसेना होती बाळासाहेब ठाकरेंची होती, मी वक्तृत्व ऐकलं, ज्या वर्षी ही शिवसेना काँग्रेस बनेन त्या दिवशी मी ही दुकानदारी बंद करून टाकन, बराबर ना. आता ते संजय राऊत जे बोलतात ते आता ते कोण्या पार्टीची काय मला घेणं नाही आहे. मी फक्त ह्या शिवसेनाची, पूर्वची शिवसेनेची गोष्ट करत आहे.
जे बालासाहेबांचे विचार आमच्याकडे आहे आणि राहणार आहे. आम्ही कधीही ते विचार कधी भुलणार नाही. ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजीचे महाराज जर कोणी जर कोणता बी धर्माचा विरोध करता, आम्ही एक संघटना त्याच्यासाठी बनवली, अखिल भारतीय राजस्थानी सेना बनवलेली आहे. जे व्यक्ती या धर्माच्या विरुद्ध, भाषाविरुद्ध जर काही करत असेल, गुंडागर्दी करत असेल, मारवाड्याला गुजरातीला मारत असेल, तर आम्ही काय एक कायम भूमिका घेऊ. सरकार आहे, कानून आहे ना. तुम्हाला जर एवढं मारवाडीला मारता, गुजरातीला मारता, पण किती बांगलादेशी आलेले आहेत, त्यांना तुम्ही का बरं मारत नाही? मुसलमान आपला अल्लाहू अकबरचे नारे लावतात, त्याच्यावर तुम्ही उद्दा काय करत नाही? और जे म्हणतात की ती लोढांजीनी तिथं करा, तुम्ही एक काम करा, तर तुम्ही या तिथं, मी पण येतो, खोलू तिथं आम्ही kabutar khana.
नक्कीच मंगलप्रभात लोढा हे काल तुमच्या सभेला नव्हते, मात्र गेल्या अनेक वर्षांपासून तुमची जी वोट बँक आहे ती भाजपाकडे जाते असं म्हटलं जातं. तर आगामी काळामध्ये आपण पाहिलं तर तुमचे मुद्दे त्यांनी व्यवस्थितपणे मांडले नाही आहेत का, किंवा जे मुद्दे आता तुम्ही समोर आणताय त्यावर त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया तुम्हाला मिळाली आहे का, यावर काय बोलणार?
पहिली गोष्ट, तुम्ही कोण्या पार्टीचा प्रचारक नाही आहे, एक जैन मुनी आहेत. दुसरी गोष्ट, ही संघटना मी अखिल भारतीय राजस्थानी सेना ही मी धर्मसंकट धर्मासाठी वाचवण्यासाठी मुख्य प्राणीसाठी हे स्थापना केलेली आहे. माझ्या प्रार्थना सभेमध्ये मी कोणाही राजकीय व्यक्तीला मी आमंत्रण दिलं नाही. मंगलप्रभात लोढा एक जैन समाजाचे आहे, पण ती पुऱ्या राज्याचे मंत्री आहेत, बरोबर. याच्यामध्ये माझे तर संपर्क बाला राजसाहेबांशी बी आहे, बाला नांदगावकर बी आहे, लय जणांचं माझे चांगले संपर्क आहे, त्यांना पण मी आमंत्रण दिलं नाही. हे फक्त आमच्या धर्माचीच होती का मला काल उद्या राजनीती जर याच्यामध्ये आले तर लोक म्हणाल का महाराजजी राजनीती करतात. नाही, जो गाईला रक्षण करणार तो प्राण्याचे रक्षण करणार, जो धर्माचे रक्षण करणार तो जैन मंदिराची सुरक्षा करणार, जो अखंड हिंदूची गोष्ट करणार, त्या पार्टीसम आम्ही राहणार आहे.
नक्कीच हे काही राजकीय प्रश्न होते, मात्र आपण पाहिलं तर डॉक्टरांची देखील यावर प्रतिक्रिया आली होती की कबुतरांमुळे माणसांचे जीव गेलेत. कोर्टाने देखील यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि म्हटलेलं आहे की कबूतरखाने बंद करा. तर या संपूर्ण मुद्द्यानंतरही आता हे प्रकरण तापताना आणि वाढताना दिसतंय की लोकांचा जीव जातोय, हे देखील मुद्दे चर्चेच्या केंद्रस्थानी येत आहेत. याकडे कशा प्रकारे?
बघा, मी सांगितलं ना, हे राजकारण चालू झालेलं आहे. आतापर्यंत हे कबूतरखाने बंद झालं आज कमसे कम 4 महिने होत आले. 4 महिन्यानंतर यांच्याकडे कोणतीही ITI बसवली नाही, याच्यावर काही बी मुद्द्यावर गोष्ट झाली नाही. तुम्ही आम्हाला सब प्रणाम द्या की ते त्याच्यामुळे होते की नाही होत? लंग्स होण्याची कारण पुष्कळ आहेत. दारूमुळे लोक मरत नाही का? आता दुसरी गोष्ट, तुम्ही कबुतराचे बीट म्हणता, पुऱ्या लालबागमध्ये, भेंडी बाजारमध्ये जे मुर्ग्या आहेत त्या मुर्ग्या लटकू लटकू आणतात, ते कोंडरी फार्म चालवतात, त्यांच्या विष्ठामुळे ती कसं त्याच्या दूषित होत नाही का? ते मुर्ग्या ते लटका राहते त्याच्यामुळे त्याच्या दूषित होत नाही का? त्याच्यावर तुमची नाही आहे. दुसरी गोष्ट, या मुंबईमध्ये ड्रग्स एवढा ताब्यातमध्ये विकते, गांजा एवढा चालते. अरे जेवढे ह्या कबूतर प्राण्यामुळे नाही गेले तेवढं तर ह्या दारूमुळे किती मेलेत बघा ना तुम्ही. त्याच्यावर का बरं पंप चालू आहेत, पुरे पंप, त्याच्यामध्ये चांगले आमचे युवा लोक, मोठे मोठे घराण्यांचे मुलं त्याचे शिकार झालेले आहे, त्याच्यावर पाबंदी काही नाही का? का बरं नाही आहे? कबुतरा जर मिनतं मी याची जो ट्रीट जो करण्यात करायचं, मी मान्य राज्य सरकारला निवेदन द्यायची माझी इच्छा आहे. मी मान्य देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेबांशी भेटणार, त्यांच्याकडे माझा संदेश गेला असेल, त्यांनी कुछ उचित निर्णय, सर्व प्राण्याला हा भारतामध्ये जगाचा अधिकार आहे, ती एक पक्षू आहे. हा जो kabutarkhana आहे नवीन नाही आहे, हा kabutarkhana कमसे कम 200 वर्ष पूर्व चालू झालेला आहे आणि ते मानवासंग ते मिळलेले आहे. ते कुठे जाणार आता? इन्सानियत आहे की नाही? आता जे माझी क्रांती आहे ते कबुतरासाठी नाही, इन्सानियतसाठी. तुमच्यामध्ये करुणा असन, तुमच्यामध्ये दया असेल तर त्याच्या रक्षणासाठी, संरक्षणासाठी सरकारने काही मुद्दा काढलेला पाहिजे, काही RTI बसायला पाहिजे, त्याच्यावर काही निर्णय काढला पाहिजे. त्याच्यामुळे आता कोरोना आला होता, कोरोना माणसाला जर एका माणसाला झाला तर दुसऱ्या माणसाला मारू का आम्ही? त्याला क्वारंटाईन केलं, त्याचं सुरक्षित केलं. कोरोना जागतिक मला झाला होता तर माझ्याकडे कोणी नाही आलं, तर का माझ्या समाजानं मला मारून टाकलं का? आमच्या राज्य सरकारनं त्यावेळेनं सरकारनं काही त्याचा मुद्दा काढला, त्यांची काही ना काही त्याच्यात ते त्याच्या बिमारीचा इलाज काढला, तसं कोरोनाचा इलाज केला, तसं कबुतरांचा काही निर्णय काढा, त्याच्यामुळे मानवतेची आणि करुणाची हत्या नाही झाली पाहिजे.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही शांतिदूत जनकल्याण पार्टीची घोषणा केलेली आहे, आता या पक्षासाठी काय नेमकी रणनीती असणार आहे, किती जागा तुम्ही लढवणार आहात किंवा काय स्ट्रॅटेजी असणार आहे याबद्दलची?
बघा, कबूतर जन पार्टी कारखान पार्टी माझी जी कमिटी आहेत, माझ्या जैन समाजांचे काही वरिष्ठ लोक आहेत, ते लोक याचा निर्णय घेणार आहे. तो पक्ष माझा नाही आहे, पण मी त्यांनी केले, गुरुजी तुम्ही तुमच्या तोंडाने ह्याची घोषणा करा, म्हणून मी त्यांची घोषणा केली आहे. दुसरी गोष्ट, आता जे माझ्या कबुतरावर, प्राण्यावर, गायावर हत्या होत आहे, त्याच्यासाठी मी अखिल भारतीय राजस्थानी सेना हे मैदानमध्ये उतरणार आहे. जो व्यक्ती आमच्या प्राण्यांना, प्राणी मात्र म्हणजे गाय, त्याच्यानंतर कबूतर, जेवढे मूक प्राणी आहे, जो प्राणी पे दया करेगा, प्राणी पे करुणा करेगा, हम उनके साथ रहेंगे. और मैं तो चाहता हूँ कि हर एक कोने कोने से मैं हमारे भगवान महावीर को मानने वाले सनातनी नहीं, अभी राजस्थान का प्रत्येक व्यक्ति जो योग्य है नगर पालिका में चला, तो जैसा समय होगा, जैसे वक्त होगा, यदि हमारे विरुद्ध जर कोई कानून आया, हमारे कबूतर के विरुद्ध कोई आया, तो पार्टी खोलने की ज़रूरत नहीं है हमको और ना ही मुझे कोई आवश्यकता लगेगी। पर लगेगी कि हमारी मंदिर सुरक्षित नहीं है, हमारी गाय सुरक्षित नहीं है, हमारे जिसको हम कबूतर जो 100 साल से पुराना कबूतर खाने प्राणी सुरक्षित नहीं है, तो जैन धर्म के हिसाब से राजस्थानी 36 कौम के हिसाब से हम यहाँ पे एक अखिल भारतीय राजस्थान सेना का हम संगठन करेंगे, जिसके अंदर मात्र प्राणियों की रक्षा के लिए यह अभियान चलाया जाएगा।
नक्कीच, आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून जो तापलेला मुद्दा होता मुंबईमध्ये कबूतरखान्यासंदर्भात, यावर आता निलेशचंद्रजी महाराज यांनी भाष्य केलेलं आहे आणि कबुतरांमुळे जर कोणाचा जीव जात असेल तर त्याचं प्रमाण दाखवा असंही त्यांनी म्हटलेलं आहे. नवीन पक्षाची त्यांनी घोषणा केलेली आहे आणि यानंतर त्यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने देखील संपूर्ण प्रश्नांची जी आहे उत्तर दिलेली आहे. मात्र या प्रक्रियेनंतर किंवा या घडामोडीनंतर आता अनेक राजकीय पक्षांकडून प्रतिक्रिया देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यांनाही त्यांनी सडकून प्रत्युत्तर दिलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.